वाळवा येथील आदिती फूड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या फळांच्या गोडाऊनला आग, सुमारे एक कोटींचे नुकसान. नेर्ले तालुका वाळवा येथील आदिती फूड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या फळ प्रक्रिया प्रकल्पाच्या निर्यातक्षम मालाच्या गोडाऊनला आज गुरुवारी सकाळच्या सुमारास आग लागली. या आगीत गोडाऊनमधील संपूर्ण माल जळून खाक झाला आणि यात कंपनीचे सुमारे एक कोटी रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नेर्ले येथे राष्ट्रीय महामार्गालगत आदिती फूड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही फळ प्रक्रिया करणारी दिनकरराव पाटील ओझर्डेकर यांची कंपनी आहे. यातील mango pulp, tomato ketchup, chocolate आदींसह अन्य पदार्थ निर्यात केले जातात. कंपनीच्या लगत असणाऱ्या पेटगावच्या हद्दीत येणाऱ्या गोडाऊनमध्ये सकाळी कर्मचाऱ्यांना धुराचे लोट दिसले. कर्मचाऱ्यांनी ही बाब मालकांना कळवली. आगीचे रौद्ररूप पाहता संपूर्ण गोडाऊन आगीने वेढले होते. आग विझवण्यासाठी इस्लामपूर आष्टा नगरपालिका, राजाराम बापू विश्वास, हुतात्मा किसन आहिर आणि कृष्णा कारखाना अग्निशमन दल तसेच खाजगी पाण्याच्या टँकरने सलग तीन तास प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. Bureau report, S B N Marathi, Walwa.